अनेक जण घरात झाडू नेमका कुठे ठेवायचा याबाबत खूप कन्फ्यूज असतात. झाडूला साक्षात लक्ष्मी देवीचं रूप मानलं जातं, त्यामुळे झाडूचा अपमान हा लक्ष्मीचा अपमान मानला जातो. घरातील ईशान्य दिशा सर्वात शुभ मानली जाते. इथे देवी देवतांचा वास असतो अशी मान्यता आहे. मात्र तरीही घराच्या ईशान्य कोपऱ्यात चुकूनही झाडू ठेवू नये असा सल्ला ज्योतिषी देत असतात. घराच्या पश्चिम दिशेत झाडू ठेवणं शुभ मानलं जातं. ज्योतिषी सांगतात, पश्चिम दिशा ही शनिदेवाची दिशा मानली जाते आणि शनिदेव सारं काही स्वच्छ करतात, मग ते एखादं ठिकाण असो किंवा मानवी मन. झाडू चुकूनही ईशान्य कोपऱ्यात ठेवू नये. त्याचबरोबर झाडू ठेवण्यासाठी पश्चिमेसह उत्तर कोपराही योग्य मानला जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्योतिषी सांगतात की झाडू कधीच उभा ठेवू नये, तसंच अशा जागी ठेवावा जिथे तो लवकर कोणाला दिसणार नाही. बाहेरून कोणी आलं तर त्याची नजर पटकन झाडूवर पडायला नको, नाहीतर घरात लक्ष्मी देवीच्या आगमनात अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे झाडू ठेवताना लक्षपूर्वकच ठेवा. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी फॉलो करा लोकमत भक्तीला.